अग्निशमन यंत्रणेचे सक्षमीकरण करण्याच्या दृष्टीने महानगरपालिकेच्या अग्निशमन दलात सुमारे चोवीस कोटी रुपये खर्च करून पंधरा अत्याधुनिक अग्निशमन वाहने दाखल करण्यात आली. या नव्या वाहनांचा लोकार्पण सोहळा महानगरपालिका आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते उत्साहात पार पडला.
हॅलो हॅलो, हा बोला.
काका चाह रहे हैं यहाँ पर.
बारा
बारा
ठीक है,
सेकंड फ्लोर.
और ये इसके पीछे जो क्वार्टर का.
तर काय सांगाल, तुमच्या खात्याला आज अग्निशामक गाड्या मिळालेल्या आहेत, काय वाटतं, कसा आनंद आहे?
असा आनंद अशा गोष्टीचा आहे की आता ह्या जे गाड्या नवीन आलेल्या आहेत आपल्याकडे, ते बी एस सिक्स मधून आलेले आहेत. तर त्याच्यामुळे आपल्याकडे प्रदूषण कमी होईल आणि अ, इंधन कमी लागेल आणि वेळेवर जाता येईल लागलं.
या गाड्याचे खास वैशिष्ट्य काय आहे?
बी एस सिक्स मधून आहे ना, आणि टेक्निक पण टेक्निक पण नवीन नवीन पद्धतीचे.
नाही,
पहिले जे जुनी इक्विपमेंट होते त्याच्यामध्ये अजून सुधारणा झालेली आणि कामामध्ये एकदम म्हणजे सुलभता येणार.
छत्रपती संभाजीनगरच्या या नागरिकांना तुम्ही काय आवाहन करणार?
काय आव्हान करणार? आव्हान म्हणजे असं आहे, आम्ही आग विझवायला लावितलं आहेत म्हणून तुम्ही कुणी आग लावत नाही, पण आग लागण्यापेक्षा विझवण्यापेक्षा आग लागू नये याची काळजी घेतलेली महत्वाची. कारण एक त्याच्यामध्ये नुकसान होतं, जीवितहानी होती, तेवढं त्यांनी सांभाळायला पाहिजे.
आपलं नाव सर?
माझं नाव अशोक खांडेकर, प्रभारी मुख्य अग्निशमन अधिकारी.
एक रेस्क्यू आणि एक साधी गाडी, त्याच्यासोबत चार कर्मचारी आणि दोन दोन वाहन चालक. सकाळची शिफ्ट आता आपल्याकडे चार चार तासाची शिफ्ट नाही, आठ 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 त्रिक चोवीस. तर आम्ही काय केलं, चार चार तास ओव्हर टाइम म्हणजे जास्त ड्युटी, आठ तास ओरिजिनल आणि चार तास ओव्हर टाइम, म्हणजे असे बारा बाराचे दोन शिफ्ट केलेले आहेत. त्याच्यामुळे कर्मचारी अपुरे आहे. आता फायरमन सुद्धा शंभर जागा निघतील, आता बघू केव्हा काय निघतील ते, त्यांना वेळ थोडा वेळ लागेल. आणि वाहन चालक तर आता पंधरा सोळा लोकांचे काही झाले, त्यांना ऑर्डर वगैरे वर्कआउट देतील.
तर आता हे नवीन वाहन आले, अत्याधुनिक आहे, तर याच्या सगळे ट्रेनिंग वगैरे पण
नाही सर, साहेबांना बोललो आम्ही. आता काही लोक आता ट्रेनिंग जातील. आता आता काय आमचे काय काय लोक आता चाळीस पर्यंत गेले, चाळीस पन्नास पर्यंत. आता यंग जनरेशन आहे, त्यांना आपण पाठवू. उद्या ते भविष्याचे आता चांगले होतील ते. उद्या आम्ही लोकांना ट्रेनिंग घेऊन काय फायदा होईल, तर त्यांना वीस पंचवीस वर हे त्यांना ट्रेनिंग देऊ ना, पुढील काळात त्यांना अत्याधुनिक माहिती होईल.
ते आधुनिक संभाजीनगरच्या लोकांना आपण जे दक्षता घेण्यासाठी काय आवाहन करणार?
दक्षता घेण्यासाठी एकच सांगू, जेव्हा आमचे सायरन वाजते गाडी किंवा एमर्जन्सी कोणाचं घर जवळ बुवा, ते रिक्षावाले, टू व्हीलरवाले किंवा फोर व्हीलरवाले, सायरनवाले कमीत कमी साईड द्यायला पाहिजे, अँब्युलन्स आणि फायर ब्रिगेड. हे त्यांना आम्ही नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो. सायरन वाजून लोक टू व्हीलरवाला साईड देत नाही, रिक्षावाला साईड देत नाही. ही आजकालची बोंब आहे, नेहमीचीच आहे. पण हे आम्ही आमच्याकडे स्लिप असताना वेळ असते, बरोबर आहे. तर आम्हाला समजा इथून गुलमडी जायचं, उदाहरण सायरन जवळ आम्ही पाच मिनिटात जाऊ, तिथं आम्हाला दहा मिनिटं म्हणतात. मग पत्रकार तुमच्या एवढा वेळ उशीर कसा काय झाला? तर त्यांना आम्ही तर काय सांगू शकतो, ट्रॅफिक आहे, असं आहे तसं आहे, कारण की इथे नोंद नोंद होते ना वेळीच.
तर आगीचे प्रकार वगैरे होऊ नये यासाठी आपण नागरिकांना काय सांगाल?
नागरिकांना आम्ही महाविद्यालय आणि शाळेमध्ये डेमोटेशन भरपूर ठिकाण दिलं आणि पहिल्यासारखे आता कॉलची संख्या सुद्धा फार कमी झालेली आहे, कारण आज सुजाऊ नागरिक झालेले, जागरूकता झाली आणि मोबाईलमध्ये भरपूर लोकांना डेमोटेशन सुद्धा पाहिले. काही शाळेवाले इथे आले, काही आम्ही स्वतः कुठकुठल्या कॉलेजमध्ये जातो, एस आर पी कॅम्प जातो किंवा मिलिटरी कॅम्पला जातो, सगळीकडे जिथे बोलावलं तिथे महाविद्यालय त्या ठिकाणी आम्ही जातो आणि डेमोटेशन त्यांना प्रत्यक्ष देतो.
तर आपलं नाव?
मी श्री विजय राठोड, डेप्युटी अग्निशमन अधिकारी, छत्रपती संभाजीनगर. हे आमचे खांडेकर चीफ फायर ऑफिसर, श्री कदम साहेब. कदम कुठे? कदम. आणि हे हरिचंद पवार, श्री कोले, हे नंदू घुगे वाहन चालक, घुगे, नागरे आणि वाहन चालक शंकर दुधे आणि इकडे सानप साहेब आणि योगेश दुधे वाहन चालक. सध्या न्यायचे आता आम्ही सात वाजता सुटून जाऊ. धन्यवाद, तुम्हाला लोकांचे आभार.